नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे जर स्टेट बँकेत जर खाते असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी व मोठी बातमी आली आहे. एस बी आय बँकेत खाते असणाऱ्या प्रत्येक घरामध्ये आता मिळणार पंधरा लाख रुपये. तुम्हाला आता एस बी आय बँकेत जर खाते असेल तर तुम्हाला सरकारकडून पंधरा लाख रुपये मिळणार आहे. तर बघा, दोनच दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुमच्या बँकेमध्ये सरकारकडून पंधरा लाख रुपये मिळणार आहे. तर बघा, दोनच दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुमच्या बँकेमध्ये पंधरा लाख रुपये दोनच दिवसात जमा होणार आहे. बघा मग अर्ज कसा करायचा, स्कीम कोणती आहे नक्की बघा, यासाठी पात्रता कोणती असणार आहे सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे. तसेच तुम्ही लक्ष देऊन बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एस बी आयनं एक विशेष सुविधा सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर खाते असेल तर तुम्हाला आता पूर्ण रुपये पंधरा लाख रुपये आता देणार आहे. ही योजना आहे ही खरंच तुमच्या फायद्याची आहे. तुम्ही ही याचा वापर तुमच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा कुठेही शिक्षणासाठी तसेच तुम्हाला कोणत्याही गरजेच्या गोष्टी घेण्यासाठी तुम्ही वापरू शकता. बघा, ही योजना कोणती आहे, याच्या माध्यमातून तुम्हाला पंधरा लाख रुपये मिळणार आहे. लक्ष देऊन बघा, सर्व डिटेल्समध्ये सांगणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे विशेष सवलत योजना चालवली जात असून त्या अंतर्गत ही सुविधा उपलब्ध होणार आहे. एस बी आय या नवीन योजनेची माहिती देताना सांगितले की बँक सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत मुलींना पंधरा लाख रुपये हे पैसे तुम्ही शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी वापरू शकता. मुलींना पंधरा लाख पर्यंतचा निधी दिला जाणार आहे आणि या पैशाचा वापर मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी तसेच कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही याचा वापर करता येऊ शकतो. भारतात मुली आणि महिलांना या काळात आर्थिक सशक्तीकरण करण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नापैकी एक महत्त्वाचे पाऊल म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. ही योजना वर्ष दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली आणि देशातील मुलींच्या शिक्षण आणि विकासाकडे लक्ष वेधते. सर्वात मोठ्या बँकेद्वारे ऑफर केली जाणारी ही योजना देशातील काही मुलींच्या आर्थिक सुरक्षेचे पाया रचून देते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे मुलींच्या जन्मापासून ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होईपर्यंत गुंतवणूक करण्यासाठीच्या अनुदानाची तरतूद करणे गे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बघायचं आहे या पंधरा लाख रुपये तुम्हाला कसे मिळणार आहे, याचा काय फायदा आहे, काय तुम्हाला किती काय काय करावे लागणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा व लक्ष देऊन बघा, कारण हा व्हिडिओ खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. तर गेल्या काही वर्षात या योजनेचा काही महत्त्वाच्या गोष्टी साध्य केल्या आहेत. त्यापैकी काही महत्त्वाच्या वैशिष्ट्याबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. पहा, बँकेने कालच एका ट्विटमध्ये या योजनाबद्दलची माहिती दिली आहे आणि सर्व मुलींना बँकेच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजनेची सुविधाही पुरवली जाते असे देखील या ट्विटमध्ये म्हटलं आहे. यामध्ये केवळ दोनशे पन्नास भरून मुलींचे भवितव्य आर्थिकदृष्ट्या आर्थिक सक्षम करण्याची संधी पालकांना मिळते. या सरकारी योजनेची खास गोष्ट आहे की या अंतर्गत गॅरंटी इन्कमचा फायदाही मिळतो. तसेच या योजनेअंतर्गत पैसे गुंतवल्यास कर सवलत देखील मिळते. योजना मात्र फक्त लहान मुलांसाठी व ज्या मुलींचे भवितव्य सुरक्षित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून बँकेच्या मदतीने ही योजना राबवली जात आहे. सरकार सध्या सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत सात पॉईंट सहा टक्के दराने व्याज देते. त्याविषयी दोन मुलींसाठी या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. एक मुलगी असताना जुळ्या मुली झाल्या तर तिन्ही मुलींना या योजनेचा फायदा घेणार घेणार घेता येणार आहे. तर या योजनेअंतर्गत मुलींचं खाते सुरू करण्यासाठी कमाल वयोमर्यादा बघा काय आहे. या योजनेअंतर्गत खाते उघडण्यासाठी किमान ठेव दोनशे पन्नास रुपये असावी लागते. अशा प्रकारे उघडलेल्या खात्यावर व्याजदर इतर बचत खात्यापेक्षा जास्त म्हणजे सात पॉईंट सहा टक्के वार्षिक आहे. कमाल गुंतवणूक मर्यादा एक पॉईंट पाच लाख रुपये असून ही रक्कम संपूर्णपणे करमुक्त असते. या योजनेअंतर्गत गुंतवणूक करताना काही गुंतागुंतीच्या नियमांना बांधील राहण्याची गरज नाही. तुम्ही प्रत्येक वर्षी किमान दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दीड लाख रुपये गुंतवू शकता. खाते उघडण्यासाठीही फक्त काही का आवश्यक कागदपत्रे द्यावी लागतात, ज्यामध्ये तुमच्या मुलीची जन्म प्रमाणपत्र आणि तुमचे ओळखपत्र प्रमाणपत्र समाविष्ट असतात. हा कार्यक्रम मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलींना आर्थिक आत्मविश्वास प्रदान केला जातो, ज्याला बेटी बचाव बेटी पढाव या सरकारी कार्यक्रमाचीही साथ मिळते. शिक्षण आणि विवाह या दोन क्षेत्रात मुलींना होणारा खर्च हा आधुनिक भारतातील महत्त्वाचा मुद्दा आहे. या योजनेमध्ये या दोन्ही बाबीसाठी स्वतंत्र निधीचा तरतूद करण्यात आली आहे. तुम्हाला समजण्यासाठी एक उदाहरण सांगते बघा. एक वर्ष खरेदी केलेल्या बारा हजार पाचशे रुपयांच्या योगदानावर पंधरा वर्षानंतर एकाहत्तर लाख रुपये मिळतील. प्रतिवर्षी साठ हजार रुपये गुंतवल्यास पंधरा वर्षानंतर अठ्ठावीस लाखाच्या वर मिळतील. याप्रमाणे जितकी जास्त गुंतवणूक केली जाईल तितकाच जास्त परतावा मिळणार. ही रक्कमही करमुक्त असल्याने सुकन्या समृद्धी योजना फायदेशीर ठरते. यामुळे मुलींसाठी दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा निर्माण होत असल्याचे दिसते. मग आता तुम्ही म्हणाल की याचा कोण उपभोग घेऊ शकतात? या योजनेचा लाभ घेणे सोपे नाही. भारतीय नागरिक आपल्या मुलीच्या नावावरही खाते उघडू शकतात. जन्मोजन्मी हक्क असणाऱ्या प्रत्येक मुलीसाठी या योजनेअंतर्गत एक खाते उघडता येते. खाते उघडण्यासाठी मुलींच्या जन्मानंतर वर्षाचा अर्ज करण्याची आवश्यकता असते. भारतातील कोणतेही पोस्ट ऑफिस किंवा सार्वजनिक बँकेत तुम्ही या कार्यक्रमासाठी अर्ज करू शकता. तुम्हाला मुलीचे जन्म प्रमाणपत्र, तुमचे ओळख प्रमाणपत्र असे काही कागदपत्रे सादर करावी लागतील. तुम्ही प्रत्येक वर्षी किमान दोनशे पन्नास रुपये जमा करू शकतात आणि कमाल दीड लाख रुपये जमा करू शकतात. जमा केलेली रक्कम संपूर्णपणे करमुक्त असते. मुलीच्या एकविसाव्या वाढदिवसानंतर खाते बंद केले जाते आणि यामध्ये जमा झालेली रक्कम तिला दिली जाते. या कालावधीत खाते उघडण्यापासून एकविसाव्या वाढदिवसापर्यंत तुम्ही कधीही पैसे काढू शकत नाही. तुम्हाला समजण्यासाठी बघा, अनेक उदाहरण सांगते. तुम्ही दरमहा एक हजार रुपये गुंतवल्यास एकविसाव्या वाढदिवसानंतर तुम्हाला सुमारे पाच लाख रुपये मिळतील. तुम्ही दरमहा बारा हजार पाचशे रुपये गुंतवल्यास आणि पंधरा वर्षापर्यंत परतफेड केली नसल्यास तुम्हाला एकाहत्तर लाख रुपये मिळतील. तुम्ही वर्षासाठी दरवर्षी साठ हजार रुपये गुंतवल्यास तुम्हाला अठ्ठावीस हजार अठ्ठावीस लाखापेक्षा जास्त मिळतील. मुलीच्या उच्च शिक्षणासाठी उपयुक्त. मुलींसाठी या योजनेत जमा केलेली रक्कम त्यांच्या शिक्षणासाठी वापरली जाऊ शकते. मुलीच्या विवाहासाठी उपयुक्त आणि कार्यक्रमात प्राप्त होणारी रक्कम मुलीच्या विवाहासाठी वापरली हा या कार्यक्रमातून प्राप्त होणारी रक्कम मुलींच्या विवाहासाठी वापरली जाऊ शकते. मुलींना आर्थिक सुरक्षता प्रदान करणे. या कार्यक्रमामुळे मुलींना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षता प्राप्त होते. तर संपूर्णपणे करमुक्त गुंतवणूक संधी, लवचिक नियम आणि उच्च व्याजदर यासारख्या वैशिष्ट्यामुळे सुकन्या समृद्धी योजना मुलींसाठी खरोखरच एक आगेकूच असल्याचे दिसून येते. या कार्यक्रमातून मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासह ते भविष्यात स्वावलंबी होण्यास मदत करते. मित्रांनो, असेच नवनवीन योजनाची माहिती मिळवण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्रा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल.